याची आपण दोन प्रकारे आमटी करूया, एक भाजल्या दाण्याची आणि एक कच्च्या दाण्याची. ही आमटी आपली कच्च्या दाण्याची आणि ही आपली भाजलेल्या दाण्याची. दोन्ही करायला सारख्याच आहेत, फक्त हे दाणे आपण भाजून घेतले आणि हे कच्चे वापरलेत, पण दोन्हीची चव मात्र वेगळी लागणार आहे. नमस्कार, आज आपण करूयात नवीन एक पदार्थ, तो म्हणजे तुरीच्या दाण्याची आमटी. त्यासाठी ह्या शेंगा घेतल्या आहेत मी, हे हिरव्या शेंगा आहेत तुरीच्या आणि याचे दाणे काढून आपण दोन प्रकारे आमटी करणार आहोत. ती कशी करायची तर बघूयात. ह्या शेंगा विदर्भात स्पेशली या सीझनमध्ये भरपूर मिळतात आणि अगदी घरोघरी याची आमटी होते. आणि ही आमटी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही भातासोबत पण छान लागते ही आमटी. अतिशय चटपटीत अशी ही आमटी तयार होते. चला तर बघूयात ही आमटी कशी करायची. याचे आपण आता दाणे काढूयात. बघा, या शेंगा आहेत आपल्या आणि याचे आपल्याला आता दाणे काढायचे आहेत. दाणे काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यामध्ये बरेचदा किडके पण दाणे असतात, तर ते नीट बघून काढायचे. शक्यतो टपोर शेंगा घ्यायच्या, पण आजकाल आता आपण विकत घेतो त्यामुळे भाजीवाले निवडू देत नाहीत. जर शेतातल्या असल्या तर तुम्ही टपोर शेंगा तोडायच्यात आणि त्याचे असे सगळे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ह्या शेंगा मी आधी छान स्वच्छ धुवून घेतल्या, कारण ह्या शेंगा ज्या आहे ना, ह्या याला चिकटावा असतो. दाणे काढताना बरेचदा आपले बोटं पण चिकट होतात. त्या धुवून घ्यायच्या आणि छान अशा टपोर शेंगा शक्यतो निवडायच्या. अशा प्रकारे आपल्याला सगळे दाणे काढून घ्यायचे. फक्त एकच काळजी घ्यायची की याच्यामध्ये किडक दाणा जर असेल एखादा तर तो बाजूला करायचा. याची आपण दोन प्रकारे आमटी करूया, एक भाजल्या दाण्याची आणि एक कच्च्या दाण्याची. दोन्ही छान होतात. तुम्हाला जे सुटेबल होईल, जे झटपट करता येईल ते करायची. आता हे असे सगळे दाणे मी काढून घेणार आहे. थोडं किचकट काम असते दाणे काढायला. खरं तर घरात फ्री जे असतात म्हातारे माणसं वगैरे तसे असले ना, ज्यांच्याकडे म्हातारे आहेत म्हणजे सासू सासरे किंवा आई वडील, ते पटापट दाणे काढून देऊ शकतात तुम्हाला. बघा, असे आपले हे दाणे तयार आहेत. आणखी थोडे आपण काढून घेऊया. काही शेंगा पोच्या असतात, हे दाणे नाही टाकले तरी चालेल. हे बघा, काही अशा पोच्या असतात. तर हे दाणे जे आहेत हे आपण दोन प्रकारे याची आमटी करू. तर मी आधी शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, त्यामुळे आता दाणे धुतले नाही तरी चालेल. फक्त निवळताना नीट बघायचं की आपला एकही दाणा किडका नको. अगदी स्वच्छ ताजे टवटवीत दाणे आपल्याला हवे आहेत. असे जर दाणे दिसले डागलेले तर हे काढून टाकायचे. बघा, अगदी टवटवीत दाणे आपले तयार आहेत. आता ह्या दाण्याला मी अर्धे दाणे मी याच्यातले भाजून घेईल. बघा, गॅसवरती पॅन ठेवलं आहे आपण, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, अगदी छोट्या चमच्याने एखाद चमचा. बघा, याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. दाणे भाजण्यापुरतं आपल्याला तेल घालायचं, अगदी थोडं. हे अर्धे दाणे आपण भाजून घेऊया.
याला थोडेसे असे नरम होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, हे दाणे नरम झाले आणि हे बघा असे याला थोडे क्रॅक आलेले दिसतील तुम्हाला. वरचे जे छिलट आहेत हे थोडेसे याचे छिलले जातात, मोकळे होतात हे. आणि आता हे दाणे आपले झाले. बघा, वरचे छिलटं जे आहेत ना हे उलतात असे, म्हणजे हे दाणे आपले झाले. आता गॅस बंद करूया आपण. बघा, हे दाणे आपले भाजून तयार. याच्यामध्ये आपण टाकूया आता 4-5 लसूण पाकळ्या, 3-4 तुकडे अद्रकाचे, 3 ते 4 तुकडे टाका, 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर. आता याला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. याला खूप बारीक नाही आणि खूप रवाळ पण नाही. आणखी एकदा काढूयात. बघा, अशा प्रकारे आपल्याला पाहिजे, म्हणजे आमटी खूप तुमची घट्ट पण होणार नाही आणि छान चविष्ट पण होईल. आता हे झालं आपलं भाजलेलं. अशाच प्रकारे आपण कच्च्याचं पण काढणार आहोत. भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच भांड्यामध्ये आपण कच्चे दाणे पण काढून घेऊया. जे आधी भाजलेले होते ते काढले. त्याच्यामध्ये पण आपल्याला 4-5 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, 2-4 तुकडे अद्रकाचे आणि 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकायच्या, म्हणजे लवकर बारीक होतात मिक्सरमध्ये. आणि याला पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. दोन्ही याची चव वेगवेगळी लागते, भाजल्याची चव वेगळी लागते आणि कच्च्याची चव थोडी उग्र असते, पण ही पण छान लागते. याला तेलात थोडं छान होऊ दिलं की ही पण छान लागते. याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण घालू शकता. आता माझ्याकडे ताजा नाही आहे त्यामुळे कढीपत्ता मी याची पावडर टाकणार आहे कढीपत्त्याची. बघा, हे अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. लसूण मिरची जर तोडून टाकली ना तर ती लवकर बारीक होते, सगळी टाकली तर ती लवकर बारीक होत नाही. बघा, हे आपलं कच्च्या दाण्याचं हे आपलं रेडी. आता बघा, आता भाजी आपल्याला फोडणी घालायची, तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 मीडियम कांदे आणि 2 टमाटर, कारण आपण 2 भाज्या करतोय. ते 2 आपण कांदे कापून घेऊया आणि 2 टमाटर. आधी आपण भाजलेल्या दाण्याची आमटी करतो. याच्यासाठी पॅन ठेवलं आहे मी, याच्यामध्ये तेल घालायचं आपल्याला. हा तुम्हाला जेवढं पाहिजे त्या सोयीने तुम्ही तेल घाला. शक्यतो आपले दाणे त्याच्यामध्ये चांगले होतील एवढं तेल घालायचं आहे आपल्याला. बघा, तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी तळतळली, जिरं, गॅस कमी करायचं आपल्याला, चिमूटभर हिंग आणि कांदा.
हा कांदा छान तांबूस लालसर आपल्याला करून घ्यायचा आहे. छान तांबूस कांदा झाला तेलामध्ये टेस्ट छान येईल. तुमच्याकडे ताजा कढीपत्ता असेल तर तुम्ही याच्यामध्ये वाटून घेऊ शकता दाण्यांसोबत, किंवा तुम्ही असा पावडर करून ठेवलेला असेल वाळलेला तोही घालू शकता. कारण प्रत्येक वेळी अंगणात झाड असेलच प्रत्येकाच्या असं नाही, तर कढीपत्ता वाळवून ठेवला तर तो केव्हाही कामी पडतो, असं याला वापरू शकतो आपण. घरात छान वाळवून ठेवायचं आणि एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आता अद्रक लसूण आपण याच्यात पुन्हा घालणार नाही आहोत, कारण आपण दाण्यासोबत बारीक केलं आहे. बघा कांदा आपला छान झालेला आहे, कांदा आपला रंग बदलतोय. गॅस आपल्याला सिम टू मध्यम ठेवायचा आहे, हाय करायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चम्मच तिखट, एक साधारण अर्धा ते पाऊण चम्मच हळद, 1 चमचा काळा मसाला. याला तेलात परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. हे टोमॅटो चांगले तेलात होऊ द्यायचे. बघा हे टमाटर चांगले थोडे तेलात झाले की मग आता आपल्याला घालायचं आहे हे मिश्रण. आता हे जे मिश्रण आपण घालतोय हे भाजलेल्या दाण्याचं, हे दाणे भाजलेले असतात त्यामुळे याला जास्त वेळ अजून तेलात होऊ द्यायची गरज नाही. थोडे परतून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये पाणी सोडायचं. गॅस थोडा मध्यम ठेवायचं आहे आपल्याला, मीडियम, स्लो टू मीडियमपर्यंत आपला गॅस असला पाहिजे, खूप हाय करायचं नाही आहे. हे पूर्ण तेल जे आहे हे या दाण्यांनी शोषून घेतलं. कढईला तेल सोडायचं तर आपण थोडंसं परतून घेऊया. खूप जास्त परतायची गरज नसते, भाजलेले जे दाणे असतात ते ऑलरेडी जे झालेले असतात तेलात. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, साधारण अर्धा चमचा मीठ टाकते मी. इथे प्लॅस्टिकचा चमचा शक्यतो मिठात वापरावा, स्टीलचा चमचा जर मिठात वापरला तर तो काळा पडतो. आणि आता याच्यामध्ये आपण सोडूया पाणी, थोडं थोडं पाणी सोडायचं आणि याला परतायचं. ही भाजी तुम्ही डब्यासाठी करायची असेल तर नुसतं कांद्यावर सुकी पण करू शकता, किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत जर खायची असेल तर पातळ करायची. अर्धा किलो शेंगा घेतल्या होत्या मी, त्यापैकी अर्ध्या शेंगांची मी भाजल्या दाण्याची आमटी करते आणि अर्ध्या शेंगांची मी कच्च्या दाण्याची आमटी करते. बघा साधारण एवढंसं पातळ ठेवायचं आणि हे शिजलं, एक उकळी आली की मग याला बंद करायचं, कारण हे थंड झालं की मग हे घट्ट होते थोडं. तर तुम्हाला कसं हवं आहे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. बघा, हा जो ग्लास आहे या ग्लासने मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता याला मी दुसऱ्या गॅसवर ठेवून देते आणि तुम्हाला कच्च्या दाण्याची आमटी दाखवते. सेम हीच प्रोसिजर आहे. गॅस आपल्याला आता वाढवून द्यायचा आहे थोडासा, म्हणजे याला लवकर उकळी येईल. बघा, ती आमटी मी आता दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवली आणि तोपर्यंत आपण कच्च्या दाण्याची आमटी करूया. त्याच्यासाठी मी दुसरी कढई वापरते आणि त्याच्यामध्ये पुन्हा तेच प्रोसिजर आपल्याला करायचे. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. मोहरी टाकायची, जिरं, चिमूटभर हिंग, कांदा. बघा, सोबत आपली ही पण आमटी उकळते. हिला एक उकळी आली चांगली की गॅस कमी करून द्यायचा आणि थोडा वेळ उकळू द्यायचं. जास्त उकळू द्यायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही करायची नाही आहे हिला. कढीपत्ता हे घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कारण हिरवी मिरची पण घातली आहे. अर्धा पाऊण चमचा साधारण हळद, चमचा काळा मसाला आणि टोमॅटो. ती सेम प्रोसिजर आपल्याला याही आमटीसाठी करायची आहे, फक्त दाणे आपले एक कच्चे आणि एक भाजलेत. बघा, आता ही आमटी आपली उकळून तयार आहे. साधारण एवढी पातळ ठेवायची, घट्ट होते थंड झाली की. आता हा गॅस आपण बंद करूया. टमाटर छान मऊ झाले, थोडे नरम आले की आपण घालूया हे. आता हे कच्च्या दाण्याचं आहे मिक्सचर, हे याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. भाजलेले जे दाणे असतात ना ते लवकर बारीक होतात आणि छान एकजीव होतात. कच्चे दाणे थोडे फिरवायला वेळ लागतो, एखादा दाणा राहू शकतो त्याच्यामध्ये. अशा वेळी ते काढून टाकायचं किंवा काही हरकत नाही राहिली तरी. हे पॉट जे आहे ते विसळून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला आणि आता याला उकळी येऊ द्यायची. गॅस थोडा वाढवून द्यायचा. साधारण एवढी घट्ट असली की बंद करायची, कारण हे गार झालं की घट्ट होते. तुम्ही आपल्या सोयीने पातळ घट्ट जसं पाहिजे तसं ठेवू शकता. आता आपण गॅस बंद करूया. दोन्ही आमटी आपल्या तयार आहेत आणि याला झाकून देऊयात. बघा, ही आमटी आपली कच्च्या दाण्याची आणि ही आपली भाजलेल्या दाण्याची, दोन्ही करायला सारख्याच आहेत. फक्त हे दाणे आपण भाजून घेतले आणि हे कच्चे वापरलेत, पण दोन्हीची चव मात्र वेगळी लागणार आहे. अशा दोन्ही प्रकारे आपल्या आमट्या तयार आहेत. आता आपण याला सर्व करूया. बघा, अशा प्रकारे आपल्या दोन्ही आमट्या तयार आहेत. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत गरमागरम आमटी खूप छान लागते. नक्की करून बघा एकदा.